नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahesh value education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन हजार पंचवीसमधले टॉप ट्वेंटी चालू घडामोडीवर प्रश्न बघणार आहोत. हे अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न असणार आहे, जे येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. टी सी एस आणि I B P एसचा हा महत्त्वाचा असा पॅटर्न असतो, ज्याच्यामध्ये जर I B P एसने तुमची परीक्षा घेतली तर चार ते पाच प्रश्न हे चालू घडामोडीवरती असतात. जर टी सी एस तुमचा पेपर घेत असेल तर तीन ते चार प्रश्न हमखास असतात. जास्त करून I B P S चालू घडामोडीवर जास्त भर देते, म्हणून चालू घडामोडी हे अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही माझ्या चॅनलवर स नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ हे पुढे भेटून जातील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघूया प्रश्न क्रमांक पहिला, देशाचे त्रेपन्नवे मुख्य न्यायाधीश कोण असणार आहेत? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन बी, न्यायमूर्ती संजीव खन्ना या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने हरित ऊर्जा धोरण दोन हजार पंचवीस जाहीर केले? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, महाराष्ट्र या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील पहिले अत्यंत गरीबमुक्त राज्य कोणते राज्य ठरले आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, केरळ या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा सर्वाधिक जी डी पी वाढ दर कोणत्या क्षेत्रामुळे झाला? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन सी, सेवा क्षेत्र या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन ए, नितीन गडकरी या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, दोन हजार पंचवीसच्या जी ट्वेंटी शिखर परिषद कुठे झाली? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन बी, ऑप्शन बी या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील औरंगाबाद येथील रेल्वे स्थानकाचे नवीन नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असे या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत कुठे उभारली जाणार आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, मुंबई या प्रश्नाचे उत्तर आहे. कुठे उभारली जाणार आहे? तर वाढवण बंदर या ठिकाणी ही उभारली जाणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन सी, ज्ञानेश्वर कुमार या प्रश्नाचे उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन डी आचार्य देवव्रत या प्रश्नाचे उत्तर आहे. तर या अगोदर कोण होते? तर सी पी राधाकृष्ण हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. ते आता कोण आहेत? तर महाराष्ट्राचे उपराष्ट्रपती, सॉरी भारताचे आपले उपराष्ट्रपती आहेत. डी या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, फिडे बुद्धिबळ वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस भारतात कोठे आयोजित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गोवा या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय शहराला स्मार्ट सिटी अवॉर्ड मिळाला? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन ए इंदूर या प्रश्नाचे उत्तर आहे. ऑप्शन ए या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, स्वच्छ वायू सर्वेक्षणात महाराष्ट्रातील कोणते शहर अव्वल ठरले आहे? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन बी अमरावती या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतातील सर्वात स्वच्छ मोठे शहर कोणते घोषित करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी अहमदाबाद या प्रश्नाचे उत्तर आहे. ऑप्शन सी या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. भारतीय नौदलाच्या महिला पहिल्या फायटर कोण ठरले आहेत? प्रश्न क्रमांक पंधरा अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. शुभांगी स्वरूप या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. ऑप्शन डी या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, बहात्तरव्या मिस वर्ल्ड कप स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता कोण ठरले आहे? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन सी. ऑप्शन सी या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन सी या प्रश्नाचे उत्तर आहे. ऑप्शन सी या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर करण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन बी डॉक्टर श्री श्रीराम लागू या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, वन क्षेत्राच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन सी दहावा या प्रश्नाचे उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक वीस, देशातील पहिला सी एन जी बायोगॅस कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचे उत्तरही असणार आहे ऑप्शन बी इंदोर या प्रश्नाचे उत्तर आहे. Thank you विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ हे पाहायला भेटतील.